नमस्कार, माझं नाव मिताली सहस्रबुद्धे. काही वेळेला मनातले विचार बोलता येत नाही, नीट मांडता येत नाही. अशा वेळेला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातर्फे मी माझा नवीन चॅनल ओपन करत आहे. चॅनलचं नाव आहे मनातले विचार कवितेच्या रूपात. कवितेचं नाव आहे क्षण. कधी आनंदाचा, कधी दुःखाचा, कधी शारीरिक, कधी भावनांचा, कधी एकांतात हरवून जाण्याचा, कधी आपल्या माणसांच्या कवेत मिसळून जाण्याचा, कधी पावसात मनसोक्त आनंद लुटण्याचा, कधी उन्हात थंडगार वाऱ्याची झुळूक येण्याचा, कधी आनंदात सुद्धा आनंदाश्रू येण्याचा, कधी दुःखात सुद्धा ओठांवर हास्याची लकेर येण्याचा, कधी मुलात मूल होऊन मिसळण्याचा, कधी मोठे होऊन दुसऱ्यांना सल्ला देण्याचा, कधी जुन्या आठवणीत रमण्याचा, कधी नवीन आठवणी गोळा करण्याचा, कधी मनात भावनांचा उद्रेक झाल्याचा, कधी उद्रेक झालेल्या भावनांना वाट मोकळी करून देण्याचा, कधी मित्रांसोबत गप्पा गोष्टीत मनमुराद आनंद लुटण्याचा, कधी हरवलेल्या मित्रांच्या आठवणीत रमण्याचा, कधी खूप काही गवसण्याचा तर कधी खूप काही हरवल्याचा मिळ मिळवण्याचा, कधी नात्यांना समजल्याचा, कधी समजले समजलेली नाती जपण्याचा. हे आणि असे क्षण आयुष्यात येतच राह येतच राहतात. आयुष्य संपून गेले तरी क्षणी क्षण तस तसेच राहतात. नमस्कार, धन्यवाद. या कवित कविता कशी वाटली हे जरूर क कळवा. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी फा फार मूल्यांच्या आहेत. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना ओळखीमध्ये शेअर करा आणि या चॅनलला भरपूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.